गेल्या 5-6 महिन्यापूर्वीच आयशा कॉलनी संजय नगर भागात अवैध कत्तली सुरू असल्याच्या कारणाने हिंदुत्ववादी संघटनांनी सदर गोवंश कत्तली थांबवावी यासाठी आंदोलन छेडले होते. सदर अवैध अतिक्रमण व गोवंश हत्या थांबवावी असा इशारा दिल्यामुळे कोपरगाव नगरपालिकेने पोलीस बंदोबस्तमध्ये अवैध अतिक्रमणे व ही कत्तलखाने बंद केली होती. परंतु आज 3-4 महिन्यानंतरच हे कत्तलखाने अगदी जोमाने व राजरोसपणे कोणाच्या आशीर्वादाने सुरू आहेत. कोपरगाव नगरपालिका या अवैध अतिक्रमणास व कत्तलखान्यास जबाबदार असल्याचे नागरिकांमध्ये बोलले जात आहे. या ठिकाणी संबंधित अधिकारी का लक्ष घालत नाही? यामागे काय गोड बंगाल आहे? या गोहत्या चालू असताना कोपरगाव नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना याची साधी माहितीही असू नये याबाबत शंका निर्माण होत आहे. आज कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार 5 विविध ठिकाणी छापे मारण्यात आले. यामध्ये मेहबूब कॉलनी संजय नगर येथे 15,000 रुपये किमतीचे गोवंश जातीचे 2 जनावरे तसेच आयशा कॉलनी संजय नगर या ठिकाणी 60,000 किमतीचे 3 गोवंश जातीचे जनावरे कत्तलीच्या उद्देशाने बांधून ठेवलेले मिळून आले. त्याचप्रमाणे हाजी मंगल कार्यालय आयशा कॉलनीजवळ पत्र्याच्या शेडमध्ये जनावरांची कत्तल केलेली होती. त्या ठिकाणी जनावरांचे 50 किलो मांस व 20 कातडी, वजन काटा व कत्तलीसाठी लागणारे साहित्य असा एकूण 17,700 किमतीचा मुद्देमाल मिळून आला आहे. त्याचप्रमाणे हाजी मंगल कार्यालयाच्या पाठीमागे आयशा कॉलनी येथे जनावरांची कत्तल केलेली होती. त्या ठिकाणी जनावरांचे 40 किलो गोमांस, 10 जनावरांची कातडी व कत्तलीसाठी लागणारे साहित्य असा एकूण 10,000 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला आहे. तर आयशा कॉलनी संजय नगर कोपरगाव येथे मटन मार्केट या ठिकाणी छापा टाकला असता सदर ठिकाणी गोवंश जातीचे 425 किलो गोमांस व कातडी व कत्तलीचे साहित्य असा एकूण 65,600 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला आहे. सदरचे गोमांस व कातडी सॅम्पल राखून बाकी गोमांस व कातडीची विल्हेवाट लावण्याकरिता नगरपालिका कोपरगाव यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. एकंदरीतच आज दिनांक 18 जानेवारी रोजी आयशा कॉलनी संजय नगर कोपरगाव परिसरात व मटन मार्केट या ठिकाणी कोपरगाव शहर पोलिसांनी छापा टाकून 6 गोवंश जनावरांची सुटका केली आहे. 525 किलो गोमांस व 30 जनावरांची कातडी व कत्तलीचे साहित्य असा एकूण 1,68,300 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला असून यामध्ये आरोपी तोहिद कुरेशी, सत्तार गफार कुरेशी, पापा फकीरा मोहम्मद कुरेशी, सोनू मुज्जू कुरेशी, शबीर बशीर कुरेशी एकूण 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई ही वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली कोपरगाव शहर पोलीस स्टेशन यांनी केली आहे. याबाबत अधिक माहिती कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मथुरे यांनी दिली आहे.
काय सांगू विचारा, विचारा का थांबले, त्यांचा फोटो मारून घ्या यांचा. त्यांचे फोटो मारा गाड्यांचे. काय का थांबले त्यांना विचारा. काय तर विनाकारण गर्दी करायची आहे. विनाकारण दुकानासमोर, घरासमोर जास्त काय लावू नये. कोणतेही डॉक्युमेंट नसल्यास वाहनावर, वाहन चालवून कारवाई होईल, ते दक्ष सर्वजण घेतील.
अहिल्यानगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्रीयुत राकेश ओला सर, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीयुत कलिगुर्मे साहेब आणि पोलीस उपअधीक्षक श्रीयुत वामणे साहेब यांच्या वारंवार येत असलेल्या सूचना आणि मार्गदर्शन त्यानुसार आम्ही कोपरगाव शहरात जी काही गोवंशाची अवैध कत्तल केली जाते त्याची माहिती काढत होतो. आम्हाला काही माहितगार लोकांनी त्याची माहिती दिली. त्या माहितीच्या आधारे आज आम्ही कोपरगाव शहरातील कुरेशी मोहल्ला, त्याचप्रमाणे आयेशा नगर, आयेशा कॉलनी या भागामध्ये अचानक जाऊन, म्हणजे माझ्यासोबत या कामगिरीसाठी आमचे API Shri Shelke, API Shri Pawar, PSI Shri Handore, त्याचप्रमाणे 12 पोलीस कर्मचारी असे आम्ही वेगवेगळ्या 3 टीम तयार केल्या होत्या आणि त्या टीमच्या मदतीने आम्ही आयेशा कॉलनी आणि कुरेशी मोहल्ला या भागामध्ये ज्या संशयित ठिकाणी गोवंशाची कत्तल यापूर्वी झालेली आहे किंवा होत असल्याचे संशयित ठिकाणं होती त्याची अचानकपणे तपासणी केली, पाहणी केली. ही विशेष मोहीम अवलंबण्यात येऊन त्यामध्ये आम्हाला 5 ठिकाणी कायद्याचं उल्लंघन होताना दिसलं. त्यापैकी ज्या ठिकाणी जिवंत गोवंश कतलीच्या उद्देशाने क्रूरपणे बांधून ठेवलेलं होतं ते गोवंश मुक्त केलं आणि ताब्यात घेऊन संशयितांवरती गुन्हे दाखल केलेले आहेत. त्याचप्रमाणे गोमांस, गोवंशाची कातडी हे देखील मिळून आलेलं आहे. त्या ठिकाणी देखील आम्ही घरमालकांवरती आणि कत्तल करणाऱ्यांवरती गुन्हे दाखल केलेले आहेत. एकूण आज कोपरगाव शहरामध्ये गोवंश कत्तल आणि गोवंशास क्रूरतेने वागविण्याबाबत 5 विविध प्रकारचे गुन्हे, विविध प्रकारचे गुन्हे प्राणी संरक्षण कायदा आणि भारतीय न्यायसंहिता अंतर्गत दाखल केलेले आहेत. यामध्ये 6 गोवंशांना वाचवण्यात आम्ही यशस्वी झालेलो आहोत. उर्वरित गोमांस आणि कातडी या आम्ही जप्त करून त्याची नगरपालिकेचे आरोग्य निरीक्षक श्री आरणे यांच्या मदतीने कायदेशीर विल्हेवाट लावण्यात आलेली आहे.